आपला जो पैसा आहे शेवट आपल्या म्हातारपणात आजारपणात घालण्यासाठी नाही आहे, तर आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी जो पैसा कमवणार त्याबरोबर तुमचं आरोग्य देखील खूप महत्त्वाचं आहे. संस्कार आपण म्हणतो ते मार्केटला कुठं असं मिळत नाही आहे. जे आपण आई वडील करणार तेच लेकरांमध्ये उतरलं जातं आहे. त्यासाठी जुन्या गोष्टी ज्या आहेत, तर माझा परिवार, माझे पती असेल, मी असेल, आम्ही जुन्या आणि ते पुन्हा नव्या म्हणजे नवीन पिढीसमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. नमस्कार, मी मंजुश्री राधाकिसन गुळवे, मुक्काम पोस्ट गोगलगाव, तालुका राहता. आणि आमचा एक कृषी कन्या स्वयंसहायता एक समूह आहे बारा महिलांचा, आणि वेगवेगळे स्टॉल वगैरे जिथं असतात तर मग तिथं आम्ही अशा वेगवेगळ्या प्रकारच्या आणि जुन्या आणि पारंपरिक पदार्थ बनवून लोकांसमोर देण्याचा प्रयत्न करत असतो. तर आता ही बाजार आमटी आहे, म्हणजे खूप सारे आमटीचे प्रकार असतात, जशी शिपी आमटी आहे, वेगवेगळ्या कटाची वगैरे आमटी असतात, तर त्याचे प्रकार आहे. पण ही जी आमटी आहे तर ही स्पेशली तूर डाळीच्यामध्ये जास्त वापरली जाते. तुम्ही आत्तापर्यंत मठाची, मुगाची, उडदाच्या डाळीची आमटी, मसूरच्या डाळीची आमटी खाल्लेली असेल, पण तुरीच्या डाळीची आमटी ही म्हणजे सहसा बनवत नाही आपण. तिचं व डाळ म्हणजे वरण वगैरे तेच बनवून खातोय. पण हिच्यामध्ये जे आहे तर ते स्पेशली तूर डाळ जास्त आणि मग बाकीच्या तीन डाळी आहेत तर त्या कमी प्रमाणात अशा वापरल्या असत्या. आणि ह्या आमटीचं वैशिष्ट्य असं आहे का हे म्हणजे जे काही पा कांदा भाजून जुन्या माझी आजी बनवायची, कांदा चुलीवरती तो कांदा भाजणार पूर्णपणे आणि तो पाट्यावरचा मसाला वगैरे, आणि ज्या काही जुन्या तिच्या गोष्टी आहे आजीच्या वगैरे तर त्या मी पुन्हा नव्याने, कारण मी जर केलं तर माझ्या मुलं, माझी म्हणजे जी मुलगी आहे ती करणार आणि मग पुढच्या पिढीला ते जाणार. कारण संस्कार आपण म्हणतो ते मार्केटला कुठं असा मिळत नाही आहे. जे आपण आई वडील करणार तेच लेकरांमध्ये उतरलं जात आहे. त्यासाठी जुन्या गोष्टी ज्या आहेत, तर माझा परिवार, माझे पती असेल, मी असेल, आम्ही जुन्या आणि ते पुन्हा नव्या म्हणजे नवीन पिढीसमोर घेऊन येण्याचा प्रयत्न करतोय. याच्यामध्ये मसूरची डाळ आहे, मठाची आहे आणि मुगाची डाळ आहे आणि तुरीची ही मेन आहे. याच्यामध्ये जो आपला खडा मसाला, जो अखंड मसाला म्हणतो, जसं दालचिनी, लवंग, मिरे, शहाजिरे, जायपत्री, तमालपत्र, नागकेशर जे आहे, म्हणजे खूप असे जे अठ्ठेचाळीस प्रकारचे आयुर्वेदातले जे मसाले आहेत, तर मग त्याचं प्रमाण असतं आणि मग त्या प्रमाणानुसार त्याचा जो मसाला बनवलेला असतो आणि मग त्या मसाल्याचं प्रमाण असतं किती याला किती टाकायचं, तर मग त्यात असा पूर्ण एकाटी मसाला बनवून घेऊन आणि तो आपण याच्याला वापरतो. जे एक येसूर म्हणून हे करतात, जुनी माझी आजी म्हणायची, जर म्हणजे नॉनव्हेजची भाजी जरी असली तर तिचं ते बनलेलं असायचं. मग त्याच्यामध्ये आपण बाजरी असते ती भाजून घ्यायची असते, त्याच्यामध्ये गहू गहू असतात तर ते थोडंसं प्रमाण असतं त्याचं, ते देखील भाजून घेतले जातात.
हरभऱ्याची डाळ असते ती पण भाजून घेतलेली असते. त्याचं प्रत्येकाचं एक प्रमाण आहे आणि मग त्यानुसार तुम्हाला त्या त्या पद्धतीनं तुम्हाला ते प्रमाण टाकून आणि मग त्याची ती चव जी आहे ना ती एकदम जुन्या पद्धतीची आहे. याच्यामध्ये माझ्या स्वतःच्या घरी जे आहे तर लाकडी तेलघाणा आहे. किती रुपयात म्हणण्यापेक्षा आम्ही लोकांना चांगलं देण्याचा प्रयत्न करतो. त्याला किती तुम्हाला खर्च येतो यापेक्षा तुम्ही म्हणजे आरोग्यासाठी तुमच्या काय बेस्ट आहे ते देण्याचा आम्ही प्रयत्न करत राहतो नेहमी. मग त्यासाठी आम्ही विचार नाही करत का मार्केटचं तेल घेऊन वापरलं तर आपल्याला कमी खर्चामध्ये जास्त बेनिफिट होईल. तर का तर आम्हाला कुणा म्हणजे असं लोकांसमोर एक रोल मॉडेल म्हणून यायचं आहे का. आणि आम्ही जर गेल्या पाच सात वर्षामध्ये आम्ही लाकडी तेल घाण्याचं तेल म्हणा, आपली जी पिठाची गिरणी आहे तर तिचं एक वेगळं वैशिष्ट्य आहे. जसं पूर्वी जात्यावर दळायचं त्या पद्धतीचं एक वेगळं घेऊन येतोय. आणि त्याच्याने आमच्या परिवाराला गेल्या पाच सात वर्षामध्ये कुठला व्हायरल इन्फेक्शन वगैरे असं काही झालं नाही आहे किंवा आम्ही आजारी पडत नाही आहे असं. आणि जे काय झालं तर छोटे मोठे काढ्यांच्या रूपात आम्ही लगेच क स्वतःला कवर करू शकतो. मग मला हे लोकांना सांगायचं आहे, माझ्या माय मावल्या ज्या कोणी आहे तर त्यांना तेच सांगायचं आहे का आरोग्य धनसंपदा, तुम्ही चांगलं जर खाल्लं तर तुमचं आरोग्य, कारण आपण जो पैसा कमवतो तर तो फक्त आपला जो पैसा आहे शेवट आपल्या म्हातारपणात आजारपणात घालण्यासाठी नाही आहे, तर आपलं आरोग्य महत्त्वाचं आहे. त्याच्यासाठी जो पैसा कमवणार त्याबरोबर तुमचं आरोग्य देखील खूप महत्त्वाचं आहे. आणि तुम्ही आरोग्य कमवा म्हणजे आरोग्य काय तर तुम्ही चांगलं खानपान ठेवा. जसा विरुद्ध आहार काय आहे, कशासोबत काय खाऊ नये, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे शिबिरं होत असतात. भलेही तुमचं शिक्षण कमी असू द्या, मी पण दहावी नापास आहे, पण मी तिथं न थांबता एक वेगळं काय करायचं म्हणून मग मी पंचगव्याचा पण देखील कोर्स केला. मग तिथं मला विरुद्ध आहाराचं ज्ञान मिळालं. त्याच्यानंतर मी पंचकर्माचा कोर्स केला. मग तिथं पण मला शरीरशुद्धी कशी करणं असतं मग त्याचं एक माहिती मिळत गेली. आणि माझे जे वेगवेगळे मला गुरु आयुष्यामध्ये ज्यावेळेस आपण चांगले कामाची निवड करत राहतो तर आपल्याला चांगले गुरु नेहमी मिळत चालतात. फक्त आपण मार्ग कोणता निवडतो त्यावर डिपेंड राहतं. आणि मग ज्यावेळेस आपण चांगल्या चांगल्या गोष्टी, तर मी माझ्या सगळ्या ताईंना, सगळ्या महिलांना रिक्वेस्ट करेल का तुम्ही देखील आरोग्याबद्दल जागरूक व्हा आणि एक वेगळं चांगलं खाणं पिणं स्वतःच्या घरात पण बनवा, स्वतः खा, कारण घराचा कणा जर म्हटलं तर स्त्री आहे.
धन्यवाद ताई. तर मित्रांनो, आपण बघितलं की जुन्या पद्धतीचं जे खानपान होतं ते आपल्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर होतं आणि त्याच्यामुळेच त्यावेळेचे जे आपले शेतकरी होते, आपले ग्रामस्थ होते, त्यांचं आरोग्य अतिशय फिट असायचं. तुमचा जर आहार चांगला असेल तर तुमचं आरोग्य चांगलं राहू शकतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कॉमेंट बॉक्सच्या माध्यमातून जरूर कळवा. धन्यवाद.